लोणी काळभोर येथील नेहरू चौकाजवळ असलेल्या जगताप हाईट्स इमारतीत सिलेंडरमधून गॅस गळती होऊन अचानक स्फोट झाल्याची घटना सोमवारी दिनांक एक डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये घरातील महिला भाजून गंभीर जखमी झाली, तर घराची खिडकी लोखंडी ग्रिलसह तुटून खाली रस्त्यावर पडल्याने दुचाकीवरून चाललेला एक जण गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये करुणा मनोज जगताप या जखमी झाल्या आहेत. जखमी झालेल्या तरुणाचे नाव समजले नाही. दोघांनाही लोणी काळभोर येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. करुणा जगताप या जगताप हाईट्स मध्ये पहिल्या मजल्यावर आपले पती आणि दोन मुलांसह राहतात. आज सकाळी त्यांचे पती कामाला तर मुले शाळेत गेल्याने त्या घरात एकट्या होत्या. घरात गॅसच्या दोन टाक्या आणि गॅस गिझर आहे. सोमवारी सकाळी गॅस गळती होऊन मोठा स्फोट झाला. यामुळे दिवाळीला आणलेले फटाके घरात शिल्लक राहिले होते, तेही यावेळी जोरात वाजले. या स्फोटात करुणा जगताप या होरपळल्या. हा स्फोट इतका भयंकर होता की घराचे दरवाजे, खिडक्या तुटून पडल्या. घरात आणि समोरच्या रस्त्यावर काचांचा खच पडला. घरातील वस्तू जळून खाक झाल्या. याचवेळी नेहरू चौकाजवळील रस्त्यावरून तिघेजण दुचाकीवरून चालले होते. या स्फोटाने एक खिडकी तुटून दुचाकीवरून चाललेल्या एका तरुणाच्या हातावर पडल्याने त्याच्या हाताचे हाड मोडले आहे. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्मिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश बोराटे, पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी, सहाय्यक फौजदार रामदास मेमाणे, पोलीस हवालदार मंगेश नानापुरे, मल्हारी ढमढेरे तसेच लोणी काळभोरचे सरपंच नागेश काळभोर हे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवले. दोन्ही जखमींना तत्काळ रुग्णवाहिकेतून लोणी काळभोर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. करुणा जगताप यांची प्रकृती गंभीर तर तरुणाचा हात फ्रॅक्चर झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. हा स्फोट सिलेंडरमधून गॅस गळती, गिझरचा स्फोट, फटाके फुटल्याने की अन्य कोणत्या कारणाने झालाय याचे खरे कारण अद्यापही समोर आलेले नाहीये. परंतु घटनास्थळाची तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक टीम दाखल झाली आहे. त्यांच्या तपासातून स्फोटाचे नक्की कारण समजेल. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत. स्फोटाची माहिती मिळताच पाषाणकर गॅस एजन्सीचे व्यवस्थापक आदम इनामदार कंपनीच्या मेकॅनिकसह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी सिलेंडर तसेच रेग्युलेटर आणि पाईपची तपासणी केली आहे. तज्ज्ञांचा अहवाल आल्यानंतर या स्फोटाचे नक्की कारण समजण्यास मदत होणार आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर.
जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.